थांबा.
जमिनीदस्थ झालेले मानवतेचे पुन्हा उत्खनन करून ज्ञान, जिद्द आणि त्यागाने नवक्रांतीचा हिमालय उभा करणाऱ्या विश्ववंदनीय परमपूज्य महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देते. दगड झालो तर दीक्षाभूमीचा होईल, माती झालो तर चैत्यभूमीचा होईल, हवा झालो तर भीमा कोरेगावचा होईल आणि पाणी झालो तर चवदार तळ्याचे होईल आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर आयुष्यभर फक्त आणि फक्त जय भीमवालाच होईल, फक्त आणि फक्त जय भीमवालाच होईल. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, कायदे पंडित, राजनीतिज्ञ, लेखक, समाज सुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धे, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्वत्तेचा वापर समाजहितासाठी करणारा, अस्पृश्य मिटवण्यासाठी चन्नापरीस आपला जीव झिजवणारे, समतेसाठी सत्याग्रह करणारे आणि भारताचे एक अमूल्य रत्न ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते असे डॉक्टर babasahebambedkar यांना वंदन करून मी भाषणास सुरुवात करते. डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी हे होते. भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे पूर्ण नाव होते. डॉक्टर babasahebambedkar लहानपणापासून खूप हुशार व महत्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांनी शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार हे जीवनाचे अंतिम ध्येय ठेवले. डॉक्टर babasahebambedkar इयत्ता चौथी पास झाल्यावर त्यांना केळुसकर गुरुजींनी भगवान बुद्ध चारित्र्य हे पुस्तक वाचण्यास दिले. पुस्तक वाचून भीमराव खूप प्रेरित झाले. त्यांनी आपल्या वडिलांना विचारले, आम्हाला बौद्ध साहित्य परिचय वाचण्यास का दिला नाही? फक्त रामायण, महाभारत हेच ग्रंथ का वाचण्यास दिले? त्या शूद्र अस्पृश्यांची नालस्ती झाली आणि ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचा गौरव. वडिलांनी भीमरावांना सांगितले की आपण अस्पृश्य जमातीचे असल्यामुळे तुला न्यूनगंड होण्याची शक्यता आहे आणि रामायण, महाभारत हे ग्रंथ वाचण्याने न्यूनगंड दूर होईल असे मला वाटते. कर्ण, द्रोण हे किती उंचीपर्यंत पोहोचलेले हे पाहण्यासारखे आहे. त्यात वाल्मिकी हे कोळी असून रामायणाचा कर्ता झालो. वडिलांच्या या उत्तराने बाबासाहेबांचे समाधान झाले नाही. महाभारतातील एकही व्यक्ती बाबासाहेबांच्या मनाला भुरळ घालू शकले नाही आणि येथूनच बाबासाहेबांचा बुद्धाकडील प्रवास सुरू झाला. भीमरावांनी आपले उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व इंग्लंडमधील विद्यापीठातून घेतले. नंतर ते मायदेशी परतले. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा जबरदस्त संदेश दिला.
गोरगरीब, दीनदलित समाज न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने व सत्याग्रह केले. देशप्रेमापुढे ज्यांना स्वतःच्या विश्रांतीचा त्याग केला, माणसाला स्वाभिमान शिकवला, आम्हाला संकटांशी सामना करणे शिकवले, असा आकाशात एकमेव तेरा डॉ. babasahebambedkar होता. डॉ. बाबासाहेबांनी सामाजिक भेदभाव व उच्चनीच भेदभावाचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले. या ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले. Nashik मधील काळाराम मंदिरामध्ये दीनदलितांना प्रवेश मिळावा म्हणून अनेक सत्याग्रह केले. महाडच्या चवदार तळ्यावर दीनदलितांना पाणी भरण्याचा हक्क मिळवून दिला. समाजाने धिक्कारलेल्या समतेसाठी ते आशेचे किरण ठरले. आशेचे किरण ठरले. मूकनायक हे पाक्षिक व बहिष्कृत भारत हे साप्ताहिक तर समता हे वृत्तपत्र सुरू करून त्यांनी समाजप्रबोधनाचे बहुमूल्य कार्य केले. स्त्री शिक्षणाचा सदैव पुरस्कार केला. असा हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा महामानव, ज्ञानसंवादी, तपस्वी, अमोघ वक्तृत्वाचा व कुशल नेतृत्वाचा धनी युग डॉ. babasahebambedkar 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या पडद्याआड गेले. जरी ते आपल्यात नसले तरी त्यांचे विचार लाखो लोकांना स्फूर्ती, चैतन्य देत आहे. शेवटी एवढेच म्हणते की कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनावरासारखे जीवन होतं, तो माणूस बनून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनवून गेला. आम्ही होतो गुलाम, आम्हाला बादशाह बनवून गेला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.